नाही का तुम्ही?
आता झाट पेतोय मी.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सगळेजण चाललो एक ॲड बनवण्यासाठी. टेंभुर्णीपाशी एक फूट जवळ गाव आहे, कंदरपाशी तिथं. तर त्या ठिकाणी व्यसनमुक्ती केंद्र आहे. त्या ठिकाणी दारू, गांजा, सिगारेट म्हणजे प्रत्येक नशा हे एका दिवसामध्ये सोडवलं जातात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. मी त्यांचे व्हिडिओ पण बघितले आणि लोक तिथं खूप येतात. त्यांनी आपल्याला ॲडव्हर्टायझिंगचं काम दिलंय. आपण जाऊया, ॲडव्हर्टायझिंग करूया आणि ॲडव्हर्टाईज शूट केल्याच्यानंतर मी इन्स्टाला, फेसबुकला, यूट्यूबला सगळीकडे टाकणार आहे. आणि आज तुम्हाला तिथं ते लोकेशन सुद्धा दाखवतो आणि त्यांच्याशी मी संवाद पण करणार आहे. काय सगळ्या गोष्टी कशा कशा पद्धतीने ते करतात त्याची चर्चा करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट पूर्ण बघा.
दारूची बॉटल घेऊन इकडे. वास घ्या, वास घ्या.
आता नकोच मला.
दारू पीच नाही का?
टाकू तिकडे. वास घ्या, नको मला ते.
दारू परत पिणार नाही का तुम्ही?
आता झाट पेतोय मी, एवढा त्रास झालाय. अरे हो.
वास तर घेऊन बघा एकदा.
मला ते नकोच आहे.
दारा वास घ्या.
नको मला ते नाही.
हा. घ्या.
अरे घेतलं की आता असं.
काय होतं? प्यायची का?
नाही बाबा.
दारू कधीच पिणार नाही ना?
नाही नाही, आता नाही. जीव गेला तरी नाही.
कधीच नाही?
नाही नाही.
आयुष्यात दारू पिणार नाही?
नाही नाही.
100%?
आई शपथ सांगतो.
काय आई शपथ काय?
माझ्या पोरा शपथ सांगतो.
काय?
नाही, मागाशी तुम्ही ठेवली तरी हात नाही लावला त्याला. मी म्हणलं फेकून द्या तिकडं.
आमच्या तरी खोटी शपथ व्हायची.
नाही, मग कसं असतं तर मी आलो, ते म्हणले पळून जातील का, जाणार का? म्हणून नाही जाणार सर, बोललो की नाही तुम्हाला. फक्त आता ते मी काय घेणार नाही आता.
ओके.
बास झालं.
हो, फक्त दूध प्यायला द्या आता, बाकीचं काय सुद्धा करू नका.
तर हे आता सध्या आपण लोकेशनला पोहोचलोय आणि
थोडं जर यांनी छेडलं लगेच
आता मी घेणारच नाही काय तर बाकीचं औषध फेकून काय.
पाचच मिनिटात पाचच मिनिटात दारू सुटते या ठिकाणी.
लय तर आज जीवाला कळ बसली माझ्या छातीला.
तुम्ही लाईव्ह बघितलं की कशा पद्धतीने औषध सोडतात आणि जो दारू पिणारा व्यक्ती तो दारूचा वास घेऊन लगेच त्याला इग्नोर करून टाकतोय.
काळजाचं पाणी पाणी झालं माझ्या.
लाईव्ह बघितल्या सगळ्या गोष्टी.
नमस्कार नमस्कार.
पूजा, ए पूजा, ए पूजा बाय आला का?
आलाच का मुतारा ढोसून?
मी का हा ते थोडं मी असं असं करणार आहे डॉक्टर.
बरोबर अजून आहे का?
ती रेल बाटली आणली का? मोकळीच आहे की.
मोकळीच आहे बॉटल.
त्या काय ओलं बरं ठीक आहे. ओके.
पण ज्यावेळेस मी तुम्हाला दिलं त्यावेळेस मी
येतात ना मास्टर हे सगळे?
हा, मास्टर येतात सगळे.
ओके, मला ते दारूचं नाव पण नको आणि वास पण नको.
डॉक्टर. झोप इथं.
फायनली मित्रांनो, आपण इथली व्यसनमुक्तीची ॲड बनवून चाललो आहे आणि मी त्या डॉक्टरांशी ऑफ कॅमेरा, ए ए ए तू थांब जर, मी बोलतो ना कॅमेरात, कॅमेरा चालू नसताना मी डॉक्टरांशी चर्चा केली तर त्यांच्याकडे भरपूर सारे प्रोडक्ट्स आहेत. डायबेटीज असेल, म्हणजे 200 आजारांवरती बरं होणारे औषध आहेत त्यांच्याकडे. त्यांनी फक्त आता व्यसनमुक्तीसाठी मला ॲड दिली होती आणि मी डायरेक्ट लाईव्ह बघितलं की ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. माझ्यासमोर कितीतरी पेशंटला त्यांनी औषध दिलं, 5 मिनिटामध्ये दारूचा वास घेतला तर ते नको नको म्हणतात आणि अनुभव सांगतात लोक. मी लोकांना पण विचारलं तिथं, दोघा तिघांच्या बाईट्स पण घेतल्या. तर बघा, म्हणजे तुमच्या जवळ आसपास पाहुण्यांमध्ये घरामध्ये कोण दारू पित असेल, त्यांचे सोडायचे असेल तर 100% रिझल्ट आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. स्क्रीनवरती मी नंबर देतोय, तिकडे तुम्ही फोन करा, पत्ता देतोय, त्या पत्त्यावरती या. एका दिवसामध्ये आयुष्यभराची दारू सुटते, व्यसन सुटते, यापेक्षा कुठली मोठी गोष्ट आहे. तर चला असो, आता मी चाललोय जाता जाता आपल्या आप्पाला बघायला, आप्पाचा हात जो मोडला आहे ना तो बघण्यासाठी. तर चला माझ्या बरोबर जाऊया. काय काय काय
सोडा, या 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 या, काय पाहिजे काय हो?
काय पाहिजे? ती खवा घेतलाय, खवा खवा श्रीखंड घेतलाय, खवा घेतलाय.
अगं थांब थांब थांब.
ए ए ए बर दे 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 ए, दे ए, दे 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 बाबा, तिच्यासाठीच घेतलंय, दे. हा, दे दे तिला खाऊ दे. ए पुढे ये पिवड्या, चल. कुठं जाते पिवड्या?
आत्याला कुठं जाते मी आता? जेवण आहे म्हणा सांग.
मी आत्याला दूर आहे.
आत्याला काय घेतलंय तो?
आत्या
आत्याला काय घेतलंय खायला?
आत्याला गुलाबजाम घेतले.
अजून काय घेतलंय?
श्रीखंड,
श्रीखंड. अजून काय घेतलंय?
चिकन घेतले आत्याला.
खवा खवा.
हा, मी येते म्हणा तुमच्याकडं.
मी ती तुमच्याकडं.
येते वय, ये लवकर ये. कुठे आहे आता तू?
गाडीत आहे.
गाडी ते.
होय, गाडीत आहे वय. गाडी कुठं आहे आपली?
रस्त्याने.
रस्त्याने गाडी आहे.
काय कडनी सांग, कसली झाड आहेत?
रस्त्याने आहे वय.
केळीची झाड आहेत.
केळीचे झाड आहे म्हणा. रस्ता लय खराब आहे म्हणा.
रस्ता खराब आहे.
होय, रस्ता लय खराब आहे. इकडे यायला लागलाय का?
तुमच्या शेतामध्ये पोचलोय. एंट्री केल्या केल्या पिकलेली केळं दिसली भरपूर. कुठे एवढं ज्ञान शिकलं एवढी चांगली केळं आणायला रे? फायनली आप्पाच्या रानात पोचलोय आणि हे बघा आबाळ, आप्पाच्या रानातला आबाळ कसं एक माशाच्या खवल्यावानी दिसतंय या. होय आप्पा, ते काय केलंय माशाच्या खवल्यावानी रानाला?
मी काय केलं, आबाळ कसले आले.
कसलं झालंय बघून किती भारी दिसतंय. हे हात कसा आहे? बरं आहे का?
काय आता 1.5 महिना गळ्यात.
लवकर बरा व्हा आणि आप्पाला बाहेर काढा जरा, थोडस डोलकीवर हात मारा. हा?
चला, आप्पाला बघून आम्ही चाललोय आता घरी आणि जाता जाता जायचं आपल्याला ताईकडे. हे बघा आप्पाची केळी. चला, जाता जाता आम्ही आलोय पोपळजला.
दादा उठले. त्यांना वाटलं
आणि आमचा आजोबा आहे.
त्यांना वाटलं जेवायलाच उठवते मी. मला नाही जेवायचं म्हणलं, झोपा.
आणि दादाची गाडी घेऊन जायचे आता आम्हाला.
तुम्हाला लगेच ओळखतात, मला नाहीत ओळखत.
दादा.
ह्याच्यातलं काढून
काढून.
दादा.
हा.
पांडू तात्या, पांडू तात्या.
कोण?
पांडू.
पांडू?
हा.
बरं.
हा, पांडू, पांडू.
कवा आला?
आता चालू आहे.
आणखी कोण आलंय?
पूजा आली या.
हा.
पिऊ आहे.
पूजानेच उठवलं म्हणा की.
पूजानंच उठावलं. बस पिवड्या खाली. दादा आहेत आपला.
हं, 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 हं.
दादा. दिसतंय का? दिसतंय का दादा?
दिसत नाही.
आमचं दादाच लय वय झालं आता.
ऐकू येत नाही.
लय म्हणजे आता जवळजवळ 90च्या घरात.
पोटात भाकर जात नाही.
आता काय दादा, उतरत्या वयात आता जसं आहे. तुम्हाला श्रीखंड आणलंय.
हा?
श्रीखंड आणलंय, श्रीखंड.
श्रीखंड?
हा.
कसलं बघू.
उघडून देतो तुम्हाला.
काय आहे?
गोड आहे.
श्रीखंड, गोड गोड. चमचा आहे का?
काय आहे त्याच्यात?
चमचा अक्षय भांडे आहे चमचा आहे का?
श्रीखंड, श्रीखंड.
कसं खायचंय काय?
हो, श्रीखंड. ठीक आहे.
हं.
हा, चमचा आहे का?
खाऊ काय मग?
खावा, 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 खावा बोटाने.
थांबा, आणलंय.
बोटाने वय.
होय, चमचा आहे का?
हे.
धराय, मी आणते चमचा घरात ना.
उघडा नाही कशाचा आणतो.
हे न्याला.
अहो, इथं भांडे आहेत ना.
आहे का? सांग. हा, काय काय?
हे भाकर.
नाही आणलं भाकर बिकर काय.
पण आलाच नाही.
आलो की आता.
हा, धरा, द्या दादांना चमचा.
हा का दादा, चमचा धरा.
हं.
चमचा धरा.
काय?
चमचा, चमच्याने खावा.
चमचा होय.
हम्म.
श्रीकृष्ण कृष्णाची मम्मी म्हणा की.
आता नाही जमत.
सकाळ बघा ये ना, आता नाही बघा यायचं कोण कोण आहे.
हम्म.
ती मला ओळखतच ना दादा. प्रियंका, ताई, वैशी वैशी करत ताईंना.
हम्म, हम्म. पिऊ, कुठं आलो? चला, आत्याकडे आलो. पळ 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 आत्याकडे.
तिकडे.
कलांडले, कलांडले, कलांडले.
पिहू म्हणली, आत्या गुलाबजाम खा, गुलाबजाम बघ किती मोठा आणलंय.
मला गुलाबजाम आणलं होय तू?
किती मोठं आहे.
मग दोनच ठेवल्यात लेंडक.
काकूबाईने माझ्या गुलाबजाम आणलं होय.
दीडच आहे.
ओय काकूबाई, तुला साखरेला कोण ताप देतो ग सारखंच? हा? कोण कोण ताप देतो साखरेला?
साखर.
छाकल काकू, छाकल द्या, छालक चिटय, छाकल मागायला, चहापत्ती मागायला.
झोपले.